ही लागणीचा बुंदा होता. या लागणीचा बुंदा एवढा मोठा नव्हता. आता आपल्याला ही बुंदा सर्वसाधारणतः 40 इंचापेक्षा वर गेलाय, म्हणजे 40 इंच आहे. तरी हे जे उंची आपल्याला गेली असेल 15 फूट आणि ह्याला 22 फाण्या पडल्या होत्या. हे खाल्ल्या आपण 5 फाण्या काढल्या, त्या 16 फाण्या राखल्या. आपणाला 50 किलो अवरेज देतो, पण काय सरासरी सगळ्याला 22 फाण्या पडत नाही त्या. ह्याच्यामध्ये आपणाला खाली 14 ती वर 22 फाण्यापर्यंत घड आलेत. त्यातनं आपण कंपल्सरी 3 4 3 4, ज्याला 20 पडलेत 19 पडलेत त्याचे 4 काढणार आहे, ज्याला 14 पडलेत त्याच्यात 2 काढणार आहे, 12 ठेवणार आहे.
महिन्याचा प्लॉट आहे तुमचा सध्या?
हा 8 महिने, बरोबर 8 महिने झाले. 14 मे ती जानेवारी 14.
14.
आज आपण 14 जानेवारीला म्हणजे करेक्ट 8 महिन्याचा हा प्लॉट आहे. आजच्यापासून 2 महिन्यात पूर्णपणे हार्वेस्टिंगला प्लॉट येईल. 6व्या महिन्यापासून येण पडायला चालू झाली. चांगलं जर तुम्ही जोपसलं तर 5 महिन्यातच येण. पहिला 32-33 ना आवरेज पडले, म्हणजे 5 ते 6 किलो घड वाढाव पडणार आहे. आता जी हे जी येण पडली ती 9 फुटावर पडली, त्याची येण पडली ती 13-14 फुटावर पडली, ती उंच जाते. आणि त्या आपण खोडव्याला लागणीला जर आपण ट्रॅक्टरनं पॉवर टिलरनं 1-1.5 फूट चार पाडून जर माती भरपूर लावली तर ही खोडव्याचं पिलू सिलेक्ट करताना ही वर राहते, त्याच्यावर पुन्हा बांधणी होत नाही. आता त्या मुळाला जागा कमी आहे, ती 50 किलोचा घड वाऱ्या वादळात पडण्याची शक्यता दाट. ही मी एक विचार केला, याला खोडवं बघितलं हे ज्या अगोदर लोकांचं फिरून तर खोडव्याची खोटं मोठी बी येतात आणि वर उंच गेल्यामुळं त्याला ती पिलत नाही. 50 किलोचा घड पडण्याची दाट शक्यता असते. म्हणून आपण त्या दहाम्याचा तास मुजवलं, थोडं वर आलतं आणि रोटर मारल्यामुळं दाताळानं गड्याकडून ओढून घेतलं.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पळशी या गावामध्ये आहे. तर एका प्रगतशील शेतकऱ्याने एक प्रयोग केला. त्यांनी बरेच शेतकरी करत असतील, पण मी पाहिलेला आज हा प्लॉट आहे की त्यांनी लागणीला माती लावलेली नाहीये, पण खोडव्याला त्यांनी माती लावली होती, त्यात त्यांना थोडंसं नुकसान झालेलं आहे. म्हणजे पुढं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर ती कशा प्रकारे त्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांनी लागणीला माती लावलेली नाही, त्यांची पूर्वतयारी आहे. तर त्यांनी पाहू शकता की त्यांनी अजून सुद्धा त्यांनी लागणीला माती लावलेली नाहीये. म्हणजे पॉवर टिलर जे आपण बांधून घेतो त्या प्रकारे त्यांनी बांधणी अजून केलेली नाहीये. तर एकूण 6 महिन्यात त्यांची येण पडायला चालू झालेली होती. 8 महिने झाले तर 8 महिन्यात पूर्णपणे येण झालेली आहे त्यांची. 10 महिन्यात कंप्लीट एक पूर्णपणे हार्वेस्टिंग होण्याची शक्यता आहे. तर या मागील 2 वर्षात त्यांना काय काय अनुभव आलेला आहे, तर शेतकऱ्यांना त्यांचा अनुभव आज ते सांगणार आहेत. तर चला तर मग भेटूया आणि त्यांच्याशी चर्चा करूया की त्यांना गेल्या वर्षी आणि या वर्षी प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय, घडामध्ये साईजमध्ये फरक असेल किंवा वजनामध्ये असेल किंवा बुंद्यामध्ये साईजचा फरक असेल, याबद्दल सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया.
तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती.
नमस्कार.
तर तुमचा परिचय करून द्या.
मी राजकुमार मोहन झांबरे, राहणार पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
केळीची लागवड तुम्ही किंवा केळीची जे शेती आहे ती कधीपासून सुरुवात केली तुम्ही करायला?
2022ला आपण पहिला प्लॉट केळीचा केला.
हम्म, हम्म.
1800 झाडं होती.
बर.
ती आता खोडवत त्याचं पण येण टाकायला लागलेलं आहे.
हम्म, हम्म,
आणि ही लागण 2023 मध्ये मे महिन्यात 14 तारखेला केली, म्हणजे आज 14 तारीख आहे जानेवारीतली. आज 8 महिने पूर्ण झालेत.
म्हणजे या लागणीला.
हा, तर 1.5 महिन्यापूर्वी ही जी येण झाली, अजून एक 1.5 महिन्यात ही हार्वेस्टिंगला येईल.
हम्म, हम्म. हम्म.
1500 येते. सर्वसाधारण 45 गुंठ रान आहे, 7 बाय 5 वर आपली लागण आहे.
बरोबर. ह्याच्या आधी तुम्ही कधी केळीची लागवड केली नव्हती?
नाही नाही, कधी.
म्हणजे मागच्या 1-2 वर्षातलाच तुमचा हा फक्त अनुभव आहे.
2022 आणि 2023.
या 2 वर्षातलाच तुमचा अनुभव आहे.
2 वर्षातलाच हा अनुभव केळी.
बरं, मग पहिल्यावर 2022 ला तुम्ही ज्यावेळेस केळी लागवड केली तर त्यावेळेस तुम्हाला किती टन अवरेज निघालं एकरी किंवा कसं होतं?
1800 झाडामध्ये आपणाला 59 टन माल निघाला.
1800 झाड.
हा.
बर.
33 किलोनं सर्वसाधारण घड पडला. काय घड 40 बी झाला असतील, काय घड 30 बी झाला असतील.
हो. हो, आपण मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला, त्यामध्ये आहेच माहिती त्याबद्दल. त्याची लागवड कधी केली होती आणि त्याची वेन कधी चालू होती?
ती ऑगस्ट महिन्यामधले 29 तारखेला आपण बैल पोळ्या दिवशी बाग लावली होती.
हम्म, हम्म.
त्याची 9 महिने 3 दिवसात पहिली हार्वेस्टिंग झाली.
बर, 9 महिन्यामध्ये.
हा प्लॉट खास आला होता, पण त्याच्यापेक्षा बी लागणीपेक्षा खोडवा खास आला आता.
बर.
त्याच्यामध्ये काय मला 17 फण्या 16 फण्याच्या वर काय फण्या नव्हत्या.
बर.
पण आता खोडव्यामध्ये मला वाटतं काय खुटासनी जे 4.5 म्हणजे 4 4.5 फुटाचा म्हणजे 42 43 इंचाचा बुंदा आहे, 45 48 इंचाचा बुंदा आहे, त्याला 22 17 19 20 अशा फाण्या पडल्या त्या.
हम्म. बर, तर तुम्ही खोडव्याची जी लागवड केलेली आहे तर ते जे अंतर किती ठेवलं होतं आणि
खोडव्यामधलं खोडव्याची जी लागण होती ती 7 बाय 5 वर होती आणि आता ही चालूची लागण सुद्धा 7 बाय 5 वर आहे.
बर, तर आपला मेन विषयाकडे वळूया की तुम्ही आता मी पाहिला प्लॉट की तुम्ही आता ही तुमची लागण आहे, तर या लागणीमध्ये तुम्ही बांधणी केलेली दिसत नाही आणि बरं, त्या मागचं कारण समजेल का?
नाही, बांधणी केली नव्हती. आपण लागण करताना एक उद्देश डोक्यात ठेवता, मे महिना म्हणजे अतिशय तीव्र ऊन असते.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं, मकाचा धामा घालायचा कसं तास असतं तसं तास मारलं होतं ट्रॅक्टरनं. तास गाठलं सर्वसाधारण जमिनीच्या वरच्या सपाट भागापासून एक 7 इंच रोप डबऱ्यामध्ये लागलं होतं.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यात काय केलं, ह्या बेडमध्ये ह्या बेडमध्ये पूर्ण कोंबड खत आणि शेणखत मिक्स करून एक आपण 12 टन ह्या 1500 झाडाला दिलं.
बर.
12 टन दिल्यानंतर ह्याच्यावर याराचा ग्रॅन्युअल डोस दिला.
आणि आपण दात ही मधनं रोटरलेलं होतं, ही वडून नुसतं दाताळानं मुजवलं खत.
बर. बर, कितव्या दिवशी ती केलं तुम्ही?
ही 3 ते 4 दिवसात ती सगळं मुजवून पूर्ण माती आड केलं शेणखत आणि ग्रॅन्युअलचा डोस.
बर, रोपांची लागवड करते वेळेस तुम्ही काय काय मटेरियल सोडलं होतं यांना?
ह्याला आपण पहिल्यांदा जी केलं ती लागण झाली का तिसऱ्या दिवशी आपण जर्मिनेटर, बावस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर, ह्याला आपण प्रति झाडाला म्हणजे सर्वसाधारण 200 लिटर पाण्याला अर्धा लिटर जर्मिनेटर त्याची आळवणी केली. नंतर ना पुन्हा आपण टाटा रॅली गोल्ड ह्युमिक दिलं, पुन्हा कॉम्प्लेक्स आणि मायक्रोरायझा अशा 5-6 आळवण्या केल्या.
बर.
एकदा रोपानं ग्रोथ घेतला का पुन्हा मुळी चालायला लागली का आम्ही आपलं ड्रिपनं खतं द्यायला लागलो.
ओके. तर हा एक प्रश्न राहिला की तुम्ही जमिनीची मशागत कशा प्रकारे केली तुम्ही?
आता ही केळी असं माझ्या इच्छेसारख्या आल्या नाही त्या, ह्याचं कारण वेगळं आहे.
हम्म.
आपण ती केल्यानंतर डाळिंबाचा प्लॉट होता, ही डाळिंबाचा नव्हता, सलग 3 पिकं मकाची घेतली आपण आणि नंतर पुन्हा गव्हाचं पीक घेतलं.
हम्म.
या 45 गुंठ्यामध्ये आपणाला 27 क्विंटल गहू निघाला.
हम्म.
मग नंतर पुन्हा ह्यातली 70 डम्पिंग माती दुसऱ्या रानात खडकाळ रानात उचलून नेली.
हम्म.
नांगरट अगदी इतकी खोल केली की खडकाला नांगर लागला.
हम्म. हम्म.
सर्वसाधारण एवढंही 1.25 एकर 1.25 एकर रान नांगरण्यासाठी आपल्याला 3000 रुपये नुसतं डिझेल ट्रॅक्टरला गेलं.
बर.
हां, मग जवळजवळ 9 तास 8 तास आम्ही ही नांगरट करत होतो.
हम्म.
भरपूर खोल नांगरट केली. सुदैवानं त्यात पाऊस पडल्यामुळं काळी ढेकळं निघालेली ती विरघळली.
हम्म.
रान 2 वेळा रोटरलं, 2 वेळा फणलं, मशागत भरपूर केली आणि तास घालून ही रोपाची आपण लागण केली.
हम्म. बरं, रोपाची व्हरायटी कुठली आहे तुम्ही लावली?
जैनची G9 म्हणून येते ना ती व्हरायटी आपण लावली होती.
साधारण कितव्या महिन्यात तुम्ही तुमची येण पडायला चालू झालेली आहे?
6व्या महिन्यापासून येण पाडायला चालू झाली.
हम्म.
चांगलं जर तुम्ही जोपसलं तर 5 महिन्यातच येण पडते.
हम्म. बर.
चांगलं जोपसणं म्हणजे ह्या स्टंपवर काम करणं.
हम्म. हम्म.
हा स्टंप जर तुमचा खाली 40, 42, 44 इंच असला तर तुम्ही वर 11 फण्या राखू शकता.
हम्म.
40 इंचाचा असला तर 10 फण्या राखणे व्यवस्थित तुम्हाला 30 किलो जावरेज बसेल.
बर.
जर तो स्टंप तुमचा 35-32 इंचाचा असेल तर तुम्ही 8 किंवा 9 फण्या राखणे, कारण त्या झाडाला तेवढेच पेलते त्या, ती बकेट सारखा येणार नाही, गॅसच्या टाकीसारखा असा एक समान येईल, शेप येईल.
हम्म. त्याचा शेप येत असेल. हम्म.
एक समान आलेल्याचा फायदा काय होईल, तुमचा सगळ्या टोटल फण्या एक्सपोर्टला चालतील.
हम्म.
जर लमकुळा आलं तर खाल्ली फणी 1.5 किलोच्या आता कमी असेल तर तुम्हाला ती एक्सपोर्टला चालत नाही.
बरोबर.
त्यामुळं ती फायदा भरपूर होते. आपण फणी राखताना महत्वाचा विषय घ्यायचा, 40 इंचाचा जर बुंदा असेल घेरा तर 10 फण्या राखणं, त्याऐवजी 42-45 इंच असला 11 राखणं, त्याच्यापेक्षा पण मोठा असला तर 12 पेक्षा जास्त लागणीला फण्या राखून असा माझा उद्देश.
हम्म. बर. हम्म. तुम्ही आता ही जी लागण केलेली आहे, तर पूर्वी तुमचा एक खोडवा होता आणि आता ही लागण आहे तुमची, तर काहीतरी असा अनुभव आला असेल की त्यामुळे तुम्ही ही लागणीला बांधणी केली नाही आपलं पावडर.
हो, ह्याचा आपल्याला विशेष महत्वाचा विषय काय होतोय, तो आता खोडवा जे आहे तो आपला 50 किलोचा घड निघणार आहे.
हम्म.
पहिला 32-33 ना आवरेज पडले, म्हणजे 5 ते 6 किलोनं घड वाढाव पडणार आहे.
आता जी हे जी येण पडली ती 9 फुटावर पडली, त्याची येण पडली ती 13-14 फुटावर पडली, ती उंच जाते या.
बर. हं. हं.
आणि त्या आपण खोडव्याला लागणीला जर आपण ट्रॅक्टरनं पॉवर टिलरनं 1-1.5 फूट चार पाडून जर माती भरपूर लावली तर ही खोडव्याचं पिलू सिलेक्ट करताना ही वर राहते या, त्याच्यावर पुन्हा बांधणी होत नाही.
हं. हं, हं. बर. हं, हं.
आता त्या मुळाला जागा कमी आहे, ती 50 किलोचा घड वाऱ्या वादळात पडण्याची शक्यता दाट.
हं. हं.
ही मी एक विचार केला, याला खोडवं बघितलं हे ज्या अगोदर लोकांचं फिरून तर खोडव्याची खोटं मोठी बी येतात आणि वर उंच गेल्यामुळं त्याला ती पेलत नाही, 50 किलोचा घड पडण्याची दाट शक्यता असते.
हं. हं, हं.
म्हणून आपण त्या दहाम्याचं तास मुजवलं, थोडं वर आलतं आणि रोटर मारल्यामुळं दाताळानं गड्याकडून ओढून घेतलं, नुसतं मुजवलं, माती आड शेणखत आणि ग्रॅन्युअलचा डोस माती आड केला फक्त दाताळानं सहज.
हं. बर. एकदाच. हं. हं, हं.
आता तुम्हाला बांधलेलं दिसतच नाही.
हं, हं.
ह्याचा फायदा काय होणार, आपली हार्वेस्टिंग झाली, आता पिलू सिलेक्ट होणार आहे आपलं, ह्यातलं पिलू सिलेक्ट होणार आहे 8 महिन्यानंतर.
बरोबर आहे. हं.
म्हणजे हे आपणाला पुन्हा कधी येणार आहे, ऑगस्ट एंडिंगला ही हार्वेस्टिंग पुन्हा तिथे येण पडलेली येणार, 10व्या महिन्यात आपणाला ही हार्वेस्टिंगला येणार. अशा मापात आपण ही पिलू सिलेक्ट करायचं आहे.
हं, हं.
त्या टायमाला हिथं शेणखत तुमचं अगोदर पालं आणि अगदी ग्रॅन्युअलचा डोस, आणि ही जर माती उडली तर ती कुजतय बी आणि त्या खोडव्याला माती भरघोस लागते.
हं. हं.
या अगोदर होतंय काय, त्याचा बुंदा बी साईज न वाढणार आहे आणि अगदी येन 50 किलो नावरेज आपल्याला पडणार आहे.
हं, हं. हं. बर.
म्हणजे ह्याच्यापेक्षा त्याचं उत्पन्न दीडपट वाढणार आहे.
बरोबर.
त्यासाठी एवढा बायचान्स म्हणून आपण कधी काय म्हणजे ह्या बागेच्या क्षेत्रात नसलं तरी ही झाडाला पेलतंय असा अंदाज ठेवून मी ही बाग बांधलेली नाही.
हं. बरं, बरं, बरं.
पण आपला हा अनुभव अजून पण मोर व्हिडिओ आपला हार्वेस्टिंगला आल्यानंतर एक व्हिडिओ घेऊ आपण, शेतकऱ्यांना ह्यातनं काय मिळतंय, आपल्याला काय फायदा होतोय ही पण दावून देऊ आपण.
हं. हं. बरोबर.
त्यामुळं आपला अनुभव काय आहे, आता बांधलंच नाही, सर्रास लोक बांधतात पॉवर टिलरनं, पण आपण पॉवर टिलर हा नावानं फिरवलाच नाही यात.
हं. बरं. मग आता खोडव्यात तुमचं काय अनुभव आला आता सध्याला?
खोडव्यात पॉवर टिलर फिरवलाय, 1.5 फूट चार पडली या, खोडवा आहे ती त्या बुंद्यापेक्षा डबरं पडतं साईडला, ती कुजल्यालं, त्याच्यापेक्षा उंचावर वर येते, 14 फुटावरनं येण पडली, त्याला 18-19 फण्या पडल्या, त्या ती झाड खाली बी येत नाही, त्याला माती बी लागत नाही.
हं. हं.
समजा वारा आला तर आपत्ती जास्त होऊ शकते.
बर.
ह्या संदर्भानं आपणाला आता ही खतासकट ह्यातली 1 फूट माती उचलली म्हणजे 1 फूट बुंदा मोठा होणार आहे इकडे, आणि अधिक खत अधिक पाला सर्वसाधारण त्या पिलाला 1.5 फूट माती लागते.
बरोबर. हं, हं.
1.5 फूट माती लागली आणि मुळी व्यवस्थित चालली, त्याचा 50 किलोच्या वर कसा बी घड पडणार. हे एक माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला, कारण आता 50 किलोचं खोडव्यात घड पडल्यात, ती बिगर माती लागता पडल्यात उंचावर असताना.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण ही माती शेणखत सगळ्या गोष्टी देऊन, त्याला आता शेणखत दिलं नाही आपण, फक्त ओनली वन ग्रॅन्युअलची 20,000 दिले आणि वॉटर सोल्युबल 12,000 दिले.
हं, हं.
म्हणजे खोडवं ही आपल्याला अतिशय कमी खर्चात येणारं पीक आहे.
हं, हं.
पण त्याचं संगोपन आपण असं करू की खोड मोठं येत आहे, फण्या जास्त येते, त्याला पाहिजे तेवढं देऊ, अधिक माती लावून सक्षम बुंदा करू.
बरोबर.
म्हणजे त्याला आधार देऊ, पाया भक्कम ठेवू त्याचा. अशा पद्धतीने एक आपल्या डोक्यात संकल्पना आहे. ह्याचा व्हिडिओ आपण 3 बनवणार आहे. आपण ज्या टायमाला पिलू सिलेक्ट केलं, येण पडणार आहे, बांधल्यानंतर काय अवस्था होणार आहे, ही हार्वेस्टिंगला आल्यानंतर पडझड होती काय, ह्याचा एक म्हणजे व्हिडिओ शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना माझ्या मते अवश्य आपण प्रकार केला ही बघावा, म्हणजे ह्यातून काय मला विज्ञान मिळेल आणि तुम्हालाही मिळेल.
नक्कीच.
काय मोर फायदा तोटा होत्या तर ही पण मी तुम्हाला वेळोवेळी सांगित जाईल.
बरोबर.
कारण अजून ह्याच्यामोर 2 व्हिडिओ बनल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की बाबा ह्या शेतकऱ्याचा किती फायदा झाला आणि किती तोटा झाला.
नक्कीच नक्कीच.
ही पण आपण सांगू.
तर आता बरेच शेतकऱ्यांचं एवढं मोठं बुंद नसते लागणीला, तर किंवा जेवढी पाहिजे तेवढी साईज झालेली नसते. मग अशा शेतकऱ्यांनी लागणीला केळीची बांधणी केली करायला पाहिजे का नाही? तुमचा अनुभव काय, तुम्हाला काय वाटतं?
माझ्या मते डबल लॅटरन रानाची सखोल म्हणजे भरपूर मेहनत केलेली असली, रानाची मेहनत भुसभुशीत जमीन असली आणि तुम्हाला जर शेणखत बाग ही केळी बाग एक असा आहे की शेणखतावर गावखतावर येणारं म्हणजे जास्त अपटेक करून घेतो. ही खदाड पीक आहे.
बरोबर.
तुम्ही ग्रॅन्युअल खतापेक्षा शेणखतावर जितका मारा करचाल तितकं ह्याला चालतंय. शेणखतावर येणारी बाग असल्यामुळं ही खदाड पीक आहे. ह्यात पाणी असते ह्या स्टंपामध्ये, दुसरं काहीही नसतं. या हे जितकं जमिनीतनं तुम्ही नत्रस पुरत पाला समतोल द्याचाल तितकं हे अपटेक करून घेतं. त्यामुळं केळीचं पीक म्हणजे खालीच तुम्ही बुंदा जेवढा मोठा तेवढ्या तुमच्या केळी टॉप.
माझा प्रश्न असा आहे की ज्याचा बुंदा मोठा येत नाही त्यांनी लागणीला केळी बांधायला पाहिजे का नाही पॉवर टिलर?
बांधा मी ही पहिल्यांदाच केलंय. बांधायचं ना बांधायचं हा प्रश्न त्या इतर शेतकऱ्यांचा आहे.
बरोबर.
मी माझ्या संकल्पनेनुसार मी माझं ठरवलं की आपण हा प्लॉट बांधायचा नाही, खोडव्याला ह्याची बांधणी करायची. प्रत्येक शेतकरी अख्ख्या तुम्ही महाराष्ट्रातली घेतली तर केळी ही लागण केल्यावर बांधते तीच.
बरोबर.
फक्त मी बांधली नाही, ह्याचं कारण मला शोधायचं आहे. ह्याच्यातून आपला काय फायदा होतोय खोडव्याला, निडव्याला, घडाची साईज. आता तर आपणाला न बांधता स्टंप माझ्या मते बांधणीपेक्षा उत्कृष्ट आहेत. ही आपला अनुभव झाला. पण एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनीतच बाबा त्याचं सगळंच कंटेंट समतोल नसलं, कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरान, झिंक, पुन्हा नत्रस, पुरत, पालाश ही गोष्ट समतोल नसली तर बुंद्याची साईज ऑटोमॅटिक ती कमीच राहते हो.
बरोबर.
बरं, ती काय आपण त्या शेतकऱ्याला बांधू नका असं म्हणणं चुकीचं आहे. प्रत्येक शेतकरी कंपल्सरी केळीची बाग ही पॉवर टिलरनं बांधतात, आपण फक्त बांधली नाही. ह्याचं कारण आपणाला शोधून शेतकऱ्यांना सांगायचंय बाबा हेतून असं होऊ शकतंय.
बाबा आता काय लोक म्हणणार आहेत, तुम्ही बांधली नाही त्याला आधार येत नाही, पडतील.
बर,
ही पण आपल्याला मोहर समजणार आहे. आता काय समजणार आहे?
बरोबर, नक्कीच.
आता काय, आता ही फुगल्यानंतर आज हे आता ही 15 किलोच आहे, ही अजून 15 किलो ह्यात भर पडल्यानंतर ही किती झुकतंय काय होतं ही बघावं लागणार आहे ना आपल्याला. हे अनुभव येणार आहे आपल्याला ह्याचा.
बरं, आता तुम्ही खोडव्या म्हणजे जे गेल्या वर्षी जी लागण केलेली होती तर त्याची तुम्ही बांधणी केली होती म्हटलं, मग आता खोडवा आहेत, आता त्या बुंद्याला पाहिजे तेवढी माती नाहीये, त्याला सपोर्ट नाही, हा त्याला सपोर्ट नाही तेवढा.
होय, नाहीच, बुंदा वर आहे, मुळे येते त्याला वरणाची.
मग आता समजा घड तुम्ही म्हटलाय 35, 40 किंवा 50 पर्यंत पडू शकतो.
40 किलोचा तर घड कंपल्सरी निघणार आहे.
बरं, तर मग एवढं वजन ते पेलू शकतं का? मग त्यासाठी तुम्ही उपाय काय करणार?
नाही पेलायला पेलू शकतं, पण यदा कदाचित आता येऊन पडती मोहर वाऱ्या वादळात गावलं तर नैसर्गिक आपत्तीत ती पडू पण शकते.
मग त्यासाठी तुम्ही काय उपाय?
यासाठी आम्हाला आता ही जी आपण ही संकल्पना डोक्यात ठेवली, ह्याला 1 फूट माती लागणार आहे, 1 फूट खाल्ली माती वर येणार आहे, म्हणजे 1 फूट बुंदा मुजणार आहे, त्याला माती लागणार आहे.
बरोबर.
अधिक खत पाला ही मिळून एक ती 2-3 इंचाचा थर झाला तर एक 1.25 फुटाचा ही जर खोडव्याला माती लागली तर सक्षम खोडवर राहणारच आहे ना, प्रश्नच नाही.
नक्कीच नक्कीच. पण आता खोडव्याला तुम्हाला त्यासाठी काहीतरी उपाय करावा लागेल ना, जे झाड पडू नये किंवा ते तुमचे
त्यासाठी आपण ज्याला 15 फाण्या पडल्या त्याच्या 3 काढणार आहे, ज्याला 20 पडल्या त्या त्याच्या 5 काढणार आहे, कारण घडाचा साईज कमीच करावा लागणार आहे.
नाही, बरोबर आहे, पण जर वारं आलं तर त्यात ते पेलू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला बांधणी वगैरे बांधणी.
बांधणी करावं लागेल की आता जशी स्थिती येईल तशा पद्धतीनं मोहर बघावं लागेल. बांधणी करायची म्हणलं तर आज 14 फूट उंच आहे, बांधणी आपण करून करून आपला हात पोचतोय, 6 फुटावर करणार आहे.
बरोबर.
हेनवर तिचा झोला किंवा किती इतका वर जाता येत नाही ना, ती आता तिची पोझिशन तिथली स्टेज बघून ती बांधणी करायची का नाही करायची त्या ज्या त्या टायमाला ठरवलं जाईल.
नक्की.
आता काहीच कळू शकत नाही आपल्याला त्याचं.
बरोबर. बरं, आता ह्या सगळ्या तुमची 100% येण झालेली आहे का लागणीमधले?
ह्यातले एक 200 खुटं राहिलेत, नाही तर 1500 ती 1500 मधली 1300 पूर्ण येण झाले आपली, कमळ मोडून झाले. आता स्प्रेच घ्यायचा ह्याला.
तुम्ही आता लागणीला पाण्याचं नियोजन कशा प्रकारे केलं आता?
आता थंडीमुळे थोडं पाणी कमी आहे, 3 तास पाणी सोडतोय आपण एक दिवसाआड, 3 तास पाणी सोडतोय. जमिनीला बी ऑक्सिजन मिळायला पाहिजे, गारव्यामध्ये त्याला चिलिंग येते म्हणते ती. इतका त्याचा अनुभव नाही आपणाला, नवीनच असल्यामुळं. पण बघू मोर काय होतंय, चिलिंगचा प्लॉट होतोय का काय होतोय, ती काय जमिनीवर मातीवर ठरलं जाणार आहे.
तर आता ही तुमची लागण आहे, यामध्ये तुम्ही औषधाचं व्यवस्थापन कसं आहे, म्हणजे किती दिवसाला लिक्विड सोडता किंवा कोणत्या प्रकारचं सोडता आता सर?
आपण ही 1.25 एकर प्लॉट आहे, 6 किलो एका वेळेस 7 दिवसाला देतो.
बर.
म्हणजे दररोज 1 किलो प्रमाणे हे झाड वाढतं. तुम्ही ज्यादा दिलं तर ती अपटेक करून घेत नाही. 6 किलो या मापानं आपण 7 दिवसाला देतो ह्याला.
बरं, दुसरं काय काय अजून यामध्ये काय काय वापरता तुम्ही?
आपण याराचं 12 17 17 आधी वापरलं होतं, त्याच्या आधी महाधनची ग्रेड वापरली होती. आता लास्ट इयरला महाधनची 3 नंबरची ग्रेड वापरतोय आपण.
तर आता तुम्ही ह्याचं पिल्लू कधी सिलेक्ट करणार तुम्ही खोडव्याचं?
आता 8वा महिना पूर्ण झालाय, मागल्या 5-6 दिवसात पिली कापलेली ती. आता आपण पिलू सिलेक्ट करणार आहे.
म्हणजे आता पुढल्या वेळेस ज्यावेळेस कापायला येतील.
हा, आता हेतून मोहर ही पिलू राखलेलं आहे, हे आपलं बरोबर 6.5 महिन्यात हार्वेस्टिंगला येणार आहे.
बर.
म्हणजे आजच्यापासून 7व्या महिन्यात हे जे ती ह्याला येणार आहे, येण टाकणार.
येण टाकणार.
हा, 9व्या ते 10व्या महिन्यामध्ये तुम्हाला ही हार्वेस्टिंगला येऊ शकतं पिलू.
हार्वेस्ट.
एक असा अंदाज आहे.
ओके.
मोहर निसर्ग आहे, पाऊस पडतो ना पडतो, पाणी पुरतं ना पुरतं, हा विषय मोरला आहे. पण आता सध्या पिलू सिलेक्ट करायचा आहे. आज पिलू सिलेक्ट केलेलं मोहर 10 महिन्यानंतर येण टाकते, म्हणजे विकायला येते.
बर. ओके. तर आता काय तुम्ही घडावरती वगैरे स्प्रे घेणार आहे का तुमच्या त्याला?
घेणार आहे ना स्प्रे, वादी लांबण्यासाठी आणि केळाला पोपटी कलर येण्यासाठी आता स्प्रे घेणार आहे.
तर शेतकऱ्यांनी कधीपासून, म्हणजे आता तुमचं येणं होऊन एक महिना झाला का?
1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला. 1.5 महिन्यात तुमचं आता होणार आहे ते पहिलं स्प्रे.
सगळं येण पडल्यामुळं आता मी योग्यरित्या म्हणजे मला सगळं घड गावते ते फवारायला, त्यामुळं मी घेणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबतोय. आणि जर माझे जरी काही चुकून प्रश्न राहिले असतील, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर भेटूया पुढील भागात नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.